तर आज आपण पाहणार आहोत आपला गहू आता कशा प्रकारे झालेला आहे. तुम्ही पूर्ण कॅमेरामध्ये पाहताच आहे की आता या गव्हाला मिनिमम आता दोन पाणी लागणार आहे आणि पहा कसा झालेला आहे आता. सुंदर असा नजारा आपला झालेला आहे. पूर्ण बाजून आता एकदम मस्त बसलेला आहे गहू. फुलवरा फुलवा फुलवरामध्ये आहे आणि फुलवऱ्यामध्ये काय होतं माहिती आहे का, सत्तर टक्के आपला गहू आता चिकामध्ये असतो आणि चिका असल्यामुळे त्यामध्ये तो लवकरच आपल्या येऊन जातो. आता दोन पाणी भरले तरी हा नक्की येऊन जाईल. एका पाण्यात पण येतो, कारण जमीन आपल्या डेव्हलपवर असते. आपली जमीन जर जास्त प्रमाणात हलकी असेल तर ती दोन पाणी शक्यतो घेतो आणि त्यामुळे वातावरण पाहूनसुद्धा याला पाणी.